Raja Rani and फॅमिलीमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तुमच्याकडून happy. Thank you so much Tanishka, thank you so much.
आज मराठी जोडी मानसी आणि गोकुळ यांची एनिवर्सरी आहे.
स्क्रीनवर डबल टॅप केला तर लाईक होतो. हो, स्क्रीनवर डबल टॅप केला तर लाईक होतो.
ते एनिवर्सरी सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही नवीन रूममध्ये आलेलो आहोत.
तर पटापट चला आणि पटापट सगळ्यांनी लाईक करा.
तर त्यांची एनिवर्सरी कशी सेलिब्रेशन होते ते बघा आणि सगळ्यांनी मस्त मस्त असे शुभेच्छा द्या मराठी जोडीला.
दाजी केक पाहिजे कुठे आहे? केक येतोय, केक येतोय, त्यासाठी टेबल घेतोय मी. सूट भारी आहे दादा.
Thank you, thank you so much. Corporate corporate blazer आहे, मला ऑफिसमध्ये मिळाला होता, तो मी घातला आज.
हा, टेबल आणायचं टेबल.
हे बघा मराठी जोडी
वर जा.
गोकुळ आणि मानसी आणि ते आहे माझी बसलेली आई
तू आहे का तिथे?
Messages okay, thank you so much Parth.
Bhulabai Waghmare. हे आहे ननंद भाऊजाई video आणि Raja Rani and फॅमिलीमध्ये माझी Partner.
Happy anniversary time. Thank you. Cake time. दाजी कोल्हापुरी लोक लुक पाहिजे राव.
तर आमचे सुद्धा व्हिडिओ नक्की बघा, ननंद भाऊजाई व्हिडिओ आणि Raja Rani and family आणि छाया किचन अँड blog.
आज कॉर्पोरेट लुक. Me actually T shirt घालणार होतो, ही बोलली मी साडी घातली, तू ब्लेझर घाला, म्हणून मी ब्लेझर घातला. टी शर्ट हिने मला घेतलंय, ते घालणार होतो.
अं, श्रीकांत महाडिक,
लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चादर ना चादर.
श्रीकांत महाडिक, मी तुमचा फॅन आहे, मी रोज तुमची व्हिडिओ बघतो. हो, thank you so much Shrikant दादा. तुम्ही पहिल्यांदा आमच्या लाईव्हवर आलेला आहात का? माझा मी हे करते, इथे टाकते मी.
इथे आहे बघा मराठी जोडी
Happy anniversary both of you.
काढलेले
Sukhdev दादा, thank you so much.
आणि तिथे उभे आहेत माझे Mister Rupesh Saheb.
Rupesh Bhosale, thank you so much. Radha Leo, तुझा आयडिया आहे का बीस्ट म्हणून?
बस.
एक number Daji, thank you so much. Yogesh दादा, लिओ आता कोणाचा लाईव्हला जायचं बरं? छाया ताईने चालू केलं, दोन्हीकडे उड्या मार.
हा,
मग माझ्या लाईव्हला पण ये.
कोण आहे?
Pradeep hello.
Jio दादा.
Sanjay, happy anniversary both of you, thank you so much. नाही राधा.
हा ते पकून जातो या.
Ulhas Dange, happy anniversary, thank you so much.
पकून जायचं का रे, काय बोलायचं?
पाणी.
Aditya Ahire, sorry दादा, कशासाठी सॉरी?
अरे तू आलास काय?
काही मेसेज गेले का?
सगळे फॅमिली एकत्र
Happy anniversary Rupesh.
इकडं आला.
आहेत बघा.
Sukhdev Chalke, happy anniversary both of you, thank you so much.
हे काढायचं okay करायचं.
मी झोप आहे, उद्या लवकर भेटू, लाईव्हवर भेटू. ओके ताई, मी तुमचा फॅन आहे. श्रीकांत मंडलिक, okay, thank you so much Shrikant भाई.
कुठून येते?
कुठून आहात तुम्ही?
नवीनच आहेत वाटतं.
आता आम्ही मेसेज नाही वाचत आहे.
उलगडून.
श्रीखंड आहे.
अरे तसं दिसतंय ती.
चालेल.
पूर्णच टाकावं लागेल.
हो.
पूर्ण टाक पूर्ण.
असं चालेल नाही, या साईडला साईड चालेल ना, समोरून काढणार आहे.
बस बस.
इकडून व्हिडिओ काढणार. इकडूनच काढणार थोडं.
Shrikant Gawande, happy anniversary.
काय करते? अरे आता एक अरे तर काहीतरी काढायला द्या.
Jayant Sonar, happy anniversary both of you, thank you so much. Pradeep दादा, आपलं गाव कोणतं?
नमस्कार नमस्कार मंगलताई, बोला कशा आहात?
यार, केक मेल्ट झाला.
मेळ झाला.
हा,
बरा वेळ मिळाला, एवढ्या उशीर झालं का जेवण वगैरे?
अरे यार
अरे मेल्ट कसं काय झालं? आत ठेवलेलं ना.
मेल्ट झाला.
तर बघा तुमचे भाऊ पण आहे तिथं,
नाही, हा दबला, केक दबला, केक दबला त्याच्यामुळे तो.
हाय करा त्यांना आणि ओळखा कोण आहे.
हाय हाय.
हम्म, मस्त का? अरे वा वा. बघा तुमचे भाऊ.
हा हो, हे
दिसतंय की नाही?
श्रीकांत मंडलिक दादा, मी महाराष्ट्रात राहतो.
तुम्ही ओळखलं? ओळखला नावाचा?
ओके. योगेश दादा, दाजी छान दिसत आहात, पण आज लग्नाचा वाढदिवस आहे, फनी दिवस.
हा.
हा.
हो.
हा. गोकुळ हे आपल्या
तीस आयडी म्हणून एक आयडी आली होती, तो बोलतो की मी लिओदास
बाई बाई ठाणे.
उतू बापाचे.
आहे म्हणून. सुखदेव, लातूरला या कधीतरी, आमचं गाव जवळच आहे, नक्की येऊ लातूरला.
गोकुळची आणि मानसीची एनिवर्सरी आहे ना, त्यासाठी आम्ही आलेलो. हे बघा.
आज आमची अॅनिव्हर्सरी आहे आणि केकची थोडीशी वाट लागली आहे,
नाही.
अरे रे रे.
काय करणार, केक दबला गेला ट्रॅव्हल मध्ये, थोडं लांब यायला लागला आम्हाला. हॅपी अॅनिव्हर्सरी मराठी जोडी. केक थोडासा दबला गेला,
हे लावू का इथे?
मराठी जोडी ह्यांची अॅनिव्हर्सरी आहे.
इथे हे असंच.
हॅपी अॅनिव्हर्सरी मंगलताईनी Mansi Gokul.
Thank you, thank you so much.
Gokul,
Cake थोडासा दबला गेलाय. हॅलो, नमस्कार, thank you so much.
happy happy anniversary.
Arya,
अजून तिथलं कुठं करतो का? आधीची जास्त काय नको आहे.
Marathi जोडीच्या लाईव्ह वरती माझे प्रत भाऊ आणि बहीण सगळेजण आहेत, त्याच्यामुळे मी मागे राहिली.
काय काय मेसेज आहे मला ते सांगा, तुम्ही वाचत बसलेले तसे.
happy marriage anniversary C A Radha princess, thank you so much. आज हॉटेलमध्ये जेव्हा डिनरला श्रीकांत मंडलिक नाही, घरीच.
झालं आमचं डिनर.
दादा पार्टी हवी आम्हाला.
लाईव्ह आहात, कमेंट करा.
श्रीकांत गवंडी दादा नक्कीच.
मराठी जोडी यांची हॅपी अॅनिव्हर्सरी आहे, वेडिंग
हेच घ्यायचं.
आमचं गाव आहे, मी जर
अॅनिव्हर्सरी.
आता मेसेज
आलो माझा आयडी होती तर काय करणार लिहूदास?
हो, जेवण झालं, जेवण झालं.
काय झालं लिहूदास?
आता अॅनिव्हर्सरीचा केक कटिंग करायचा आहे.
हॅलो नमस्ते युट्यूबर जटाव सुजाता, आर्याला दाखवा, आर्या नाही येणार, मी काही नाही करणार. नासरीन हॅपी अॅनिव्हर्सरी भाभी भैया, thank you so much. Kavita hello. आता मेसेज नाही वाचत आहे, आता अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन चालू होते, सगळ्यांना फोटो काढ.
चला चला पटापट पटापट, बारा वाजलेत.
फटाफट करतात.
हा
किती फटाफट करतात.
<laughs> बारा वाजले, बारा.
मग आता किती
चला पटापटा.
ए अमो.
अर्णव, तनू, मिरू,
हम्म पकड पकड तिला पकड.
हे ते पडदा त्या ह्याच्यावर.
इथे बघ शंभू.
मग असं करायचं
हा, बाहेर काढून हे करा, कारण ते मग खाऊ नाही वाटत, ते
मग काढून सगळं.
नाही नाही नाही, पण ते हेच नकोच ना, असं करायचं, असं असं बघायचं.
कोळशाचा हे वास येतो. हा, लांब पकडा.
हा.
नाही तर तो असा साईडला.
लाईव्ह आहात, कमेंट करा पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा बघ, ते मुसलमान झाले बघ तिकडे. चला, झाली आहे तयारी. अभिषेक बोलतोय मला झाल्यावरच बोलू असं आहे.
ए अभि.
झालंय झालंय, चला पटापट.
दादा फोटो काढशील?
मेसेज थांब.
थांबवायचे.
नाही.
किती केक खाते बघायची.
सर गेला.
All messages.
Live आहात, करा पटापट कमेंट करा.
चला, झाला असेल, बंद करा.
आठवले जोके हा आठवला बोला. पार्थने आठवण काढली. ओके, thank you.
सगळे तिकडे.